पोलीस भरती प्रक्रियेविरोधात हजारो विद्यार्थ्यांचं पुण्यात आंदोलन सुरू आहे. भरती प्रक्रियेपासून वंचित राहिल्यामुळे या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. भरतीसाठी वयोमर्यादा वाढवून देण्याची मागणी या विद्यार्थ्यांची आहे. तसंच राज्य शासनानं काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी केली नाहीये, गृहमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाहीये असा दावा या विद्यार्थ्यांनी केलाय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. राज्यात एकीकडे पोलीस भरती सुरू होते, अशातच राज्यभरातून आलेले काही उमेदवार आहेत, वंचित राहिलेले हे उमेदवार आहेत भरतीपासून, ज्यांचं आंदोलन सुरू आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेतलेली आहे, या विद्यार्थ्यांशीच संवाद साधत घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
संपूर्ण राज्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असताना पुण्यामध्ये राज्यभरातून आलेले मात्र या पोलीस भरतीपासून वंचित राहिलेले उमेदवार आंदोलन करतायत. लाखो विद्यार्थी उद्यापासून पोलीस भरतीला सामोरं जात आहेत आणि तुम्ही मात्र इथे आंदोलन करतायत. तुम्ही कुठल्या कारणाने वंचित राहिलात, काय तुमचं म्हणणं आहे? नाव सांगा सुरुवातीला.
राहुल सर, आपला हा आहे 2022-23चा वयवाढचा मुद्दा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचा वयवाढ नसून एक संधी मागतायत.